चिचीचं जे मिश्रण होतं ना आपलं, ते पाहू शकता किती कमी झालं. त्याच्यात थोडंसं अर्धा चम्मच जिरं टाकून घेऊ. हॅलो, हाय, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही कधी शाळेबाहेर अशी चिंचगोळी खाल्लेली आहे का? ते लाकडी चम्मच भेटत होते, त्याला अशी चिंचगोळी लागलेली होती, तुम्ही कधी खाल्लेली आहे का? तर चला आज मी तुम्हाला चुलीवर बनवून दाखवतो मस्त शाळेबाहेर मिळणारी ती अशी चटपटीत अशी चिंचगोळी आणि खट्टी मिट्टी इमली. मजा पुन्हा एकदा जुनी आठवण करून देतो तुम्हाला, तुम्ही पण ट्राय करा नक्की. तर चला, तर सर्वात आधी आपल्याला काय लागणार आहे, चिंच लागणार आहे. चिंच पण दाखवतो तुम्हाला. म्हणजे या चिचीले 1 वर्ष झालं, चिंचा खराब नाही झाला. काय करायचे, हे चिचा जे असतात ना, तर याचे असे वरचे टकर काढून घ्यायचे, याला मीठ लावायचे आणि याचे असे गोळे तयार करून घ्यायचे. चिचा मग खराब होत नाही, याला अशी कीड लागत नाही, सोंडे होत नाही, अळ्या पण होत नाही. तर 1 वर्ष झालं याले. आता काय करतो मी, हे चिचा जे आहेत ना अगोदर धुवून घेतो, नंतर गरम पाणी करतो आणि त्याच्यात कोमट पाणी करायचं, जास्त नाही करायचं. त्या कोमट पाण्यात हे 1 तास भिजू ठेवून देतो. तर चिचा मस्त मी धुवून घेतल्या आणि भिजत ठेवल्या, पाहू शकता 1 तास झाला. मस्त गरम गरम पाण्यानं बातच एकदम भिजल्या जातात. हे पहा कसं पाणी एकदमच गलगल असं पाणी होऊ राहिलं, दिसत असेल तुम्हाला. ज्यावेळेस मी चिचा भिजत टाकल्या ना त्यावेळेस मी याचे चिचोके काढणार होती, पण एवढं तोंडाले पाणी सुटत होतं. हे पहा तुम्ही पाहू शकता, एवढे चिचोके काढले, बाकीचे काढायचे राहिले. तर आता हे हातानंच काढून घेतो, असे हातानं दाबले की याचे चिचोके अलग निघून जातात. तर तुम्ही इकडे पाहू शकता, हे या वर्षीच्या चिचा आहेत आणि हे मागच्या वर्षीच्या आहेत, खराब नाहीत झाल्या. तर यावर्षी पण चिचा आणल्या आमच्या घरी, पिकल्याच्या नंतर आणखीन घरी आणून ठेवा लागतील अशाच. तर चला आता याचे असे चिचोके सर्व काढून घेतो बाजूनं. मिश्रण थोडंसं घट्ट झालं दिसत असेल, थोडंसं पाणी टाकतो, कारण की त्यातले चिचुके पटकन निघून नाहीत राहिले, पाण्याने एकदम पटकन निघतात. थोडंसं कसं घट्ट नसायला पाहिजे, थोडंसं पाणी टाकले की आपोआप निघतात त्याचे चिचुके. असं तोंडाला पाणी सुटू राहिलं, काय सांगू तुम्हाला. <laughs> असे याच्यातले चिचोके काढून घेऊ. हे पहा एवढे काढले मी, दिसत असतील तुम्हाला. आता बाकीचे राहिले सुले ते पण काढून घेतो सर्व. तर चला आता सर्व चिचोके काढून घेतले, एकही चिचोका नाही ठेवला. आता हातानं मॅश करून घेऊ, म्हणजे मस्त घट्ट घट्ट आपल्या मस्त चिचा जे होत्या ना मस्त भिजल्या. आणि आता मिक्सरातून काही काढायचं काम नाही, पण तुम्हाला जर मिक्सरातून काढायचं असलं तर काढू शकता. आता मी हातानंच मस्त चोळून घेतो, नरम झालं एकदम बेसनासारखं. आता गाळून घेतो. तर चला मस्त हातानं मिक्स करून घेतलं सर्व. आता एका चाळणीनं गाळून घेऊ, नाही गाळलं तरी पण चालते. जसे आपण शाळेतनी चिचा खात होतो ना, तर तसे असे त्यातून अशा शिलट्या शिलट्या निघतात चिचीच्या, तसे निघाले तर चालतात, पण मी सध्या गाळून घेतो.
हे पहा, असं हातानं घोटून घ्यायचं. चम्मचच्या साहित्यानं पण जसं फिरवलं तर चालते. हे पहा, निघत खालून निघते, दिसत असेल तुम्हाला. असंच गाळून घेऊ मस्त सर्व. चम्मचनच फिरू राहिली मी, चम्मचनं लय लवकर होते हातानं फिरवल्यापेक्षा. आता सर्व मिश्रण निघालं खालून, आता थोडंसं राहिलं ते पण काढून घेतो. तर चला आता सर्व काढून घेतलं. याच्या खाली जे चाळणीच्या खाली लागलं ते पण काढून घेऊ. जेवढी चीज घेतली की नाही आपण तेवढाच गुळ घ्यायचा आहे, म्हणजे वाटीनं मोजून घ्यायचं चिंच आपण किती घेतली तर. गुळ खिसून घेऊ, खिसूनच घ्यायचा आहे म्हणजे लवकर गुळाचं पाणी होऊन जाते, आता मग लवकर विरघळत नाही. तर एवढा गुळ खिसून घेतला मी. आता हा गुळ आपण जे गुळाचं गाळून पाणी घेतलं होतं ना त्यात मी सर्व गुळ टाकून घेऊ.
चिंचेचं पाणी.
तर चला चूल पण पेटलेलीच आहे आपली. आता हे कढई जे आहे ना चुलीवर ठेवून देतो आणि मस्त जाळ लावून घेऊ याच्यात. आता गुळाचं एका वाफेतच पाणी झालं सर्व. आता काय करायचं, फक्त घोटत राहायचं, याला खाली बुडात लागू नाही द्यायचं आहे आपल्याला, असं फिरवत राहायचं आहे. चम्मच सराटा काही पण असलं तरी पण चालते, फक्त घोटत राहायचं एवढं लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, नाहीतर काय कामाचं जळून जाते. तर पाहू शकता तुम्ही मका किती मोठं एवढं मोठं मिश्रण होतं. आता घोटून घोटून कमी झालं, याच्यापेक्षा पण आपल्याला घट करायचं आहे. आता कमी झाल्याच्या नंतर काय करायचं, चुलीवरचा किंवा गॅसचा जो जाव असते ना, हा जाळ म्हणतात आमच्याकडे, जाव म्हणतात, तर हा मध्यम ठेवायचा, जास्त जाव नाही ठेवायचा. चिचीचं जे मिश्रण होतं ना आपलं ते पाहू शकता किती कमी झालं. असंच झाल्याच्या नंतर काय करू, एक चम्मच याच्यात तेल टाकून देऊ. तेल किंवा तूप असलं तरी पण चालते. त्याच्यात थोडंसं अर्धा चम्मच जिरं टाकून घेऊ. तुमच्या चिचा जर जास्त जर असल्या तर जे जिरा आहे, जिऱ्याचे जे पावडर आहे ना ते शिल्लकही घेतले तर चालते. हे जिऱ्याची पावडर मी घरीच बनवली. आता टाकू त्याच्यात थोडंसं आपलं साधं मीठ, घरी जे वापरतो ते साधं उलचक मीठ टाकायचं. आता हे काळं मीठ आहे जे आपण पाणीपुरीत खातो ना, हे काळं मीठ अर्धा चम्मच टाकून घेऊ. हे बेडगी मिरची पावडर आहे, काश्मीरी लाल तिखट, हे पण एक चम्मच टाकून घेऊ. तिखट कमी जास्त केलं तरी पण चालते. आता मस्त मिक्स करून घेऊ. कधी पण याचं जे मिश्रण कमी झाल्याच्या नंतरच आपल्याला सर्व साहित्य टाकून घ्यायचं आहे. जे साहित्य आपण सर्व टाकलं ना ते सर्व मिक्स करून घेतलं, एकजीव झालं पाहिजे त्या पद्धतीनं. पावर फक्त आता कमीच ठेवायचा आहे चुलीचा, जास्त जर मोठा पावर ठेवला तर मग ते जळून जाते. असं फक्त फिरवत राहायचं आहे आपल्याला.
तर पाहू शकता तुम्ही, मस्त घट्ट झालं. एकूण मला 7 ते 8 मिनिट लागले हे असं घट्ट करायसाठी. एकदम कमी पॉवरवरच केलं मी, फक्त घोटत राहायचं आहे. पाहू शकता आणखीन 1 मिनिट फक्त घट्ट होऊ देऊ. हे पाय, हे असं खाली पडू राहिलं ना, तर 1 मिनिट फक्त आणखीन थोडीशी वाफ लागू देऊ. चिंच गोळीचं मस्त मिश्रण तयार आहे आपलं. असंच करायचं आहे घटघट. आता उतरून घेऊ खाली आणि थंड होऊ देऊ. थंड व्हायची थोडीशी वाट पाहा लागेल. आणि आता काय पाहिजे आपल्याला ते पण सांगतो तुम्हाला. आता आपल्याला चिंच गोळीच्या जे अशा काळ्या असतात ना, लाकडाच्या अशा काळ्या म्हणजे चम्मच असतात, ते पाहिजेत आपल्याला. तर आमच्या गावात ते भेटत नाही, कारण की खेड्यागावात नाही उपलब्ध नसतात. आता काही ना काही आयुषचे पप्पा जुगाड लावतात, तर पाहू आता काय करतात, तर ते काळ्या कशा तयार करतात. तर चला, आयुषच्या पप्पानं बांबू आणला, म्हणजे लहान कापून आणला बांबू सध्याच, म्हणजे ताजाच आहे. तर त्याच्यापासून चम्मच बनवू राहिले, दाखवतो तुम्हाला कसे बनवतात. तर हे पहा, दिसत असतील तुम्हाला. अगोदर सर्व ते असे काटेकुटे असतात ना थोडेसे बारीक बारीक, तर ते काटकूट करून घेऊ राहिले. हे पहा, अशा बारीक बारीक डांगा जे आहेत ना ते छाटून घेऊ राहिले सर्व. असं बरोबर पद्धतशीर कापा लागते ते एकसारखं. नंतर त्याच्या असे मस्त चम्मच बनले पाहिजे त्या हिशोबानं बनवतात ते पद्धतशीर. आरी घेतली, आरीनं मस्त कापून घेऊ राहिले. आता दिसत असेल तुम्हाला किती पद्धतशीर कापल्या गेली काळी. अशीच काळी पाहिजे आपल्याला.
आता याचे दोन भाग करू.
जसा ऊसाचा जसा तुकडा असते ना तसाच करायचा आणि त्याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत या पद्धतीनं. बघा किती पद्धतशीर मस्त दोन भाग झाले तयार. आता याच्यापासून चम्मच तयार करू. असे त्याच्या वरचे वरचे जे साल्ट असतात ना ते सर्व काढून घ्यायचे, कारण की ते ताजे आहेत, आताच कापून आणले, त्याच्याने हिरवेगार आहेत. तर चला, इमलीसाठी चम्मच पण तयार आहेत. म्हणजे दोन, सध्या दोन केले, आणखीन करतात ते दिसत असतील तुम्हाला. त्याच्यावरचे सर्व असे साल्ट काढून घेऊ राहिले. सहसा दुकानात उपलब्ध नसतात हे काड्या. लाकडाचे जे असे चम्मच असतात ना ते फक्त उन्हाळ्यातच भेटतात, कारण की त्यावेळेस कांड्या असतात, कुल्फ्या असतात, त्यावेळेस भेटतात ते, पण सहसा गावात भेटत नाहीत, शहरात भेटतात. तर घरच्या घरी <laughs> मस्त आपला जुगाड बरा आहे की नाही, यायला काहीच नाही सांगा लागत, सर्वच येते त्याले. काही नसलं की बरोबर काही बी जुगाड लावतात.
हे कोरफडचं झाड आहे. कोरफडच्या झाडाला पहा किती मस्त फुलं आले. कोरफडचं झाड मोठं झालं की त्याला असे मस्त फुलं येतात, नंतर त्याचं बी तयार होते. दिसत असेल तुम्हाला किती मस्त आहे. कलर पण लय भारी आहे बरं, पाहू शकता तुम्ही. तर चम्मच पाहू शकता तुम्ही, बांबूचे चम्मच आहेत, घरच्या घरी बनवले, असे 10 बनवून ठेवले. आता हे धुवून घेऊ पाण्यानं मस्त चकचक. हे चम्मच मस्त धुवून घेतले, आता पुसून घेतो कपड्यानं. कपड्यानं पण मस्त पुसून घेतले. आता सोकू ठेवून देऊ खाली, तोपर्यंत हवेनं पण सोकून जातात. तसे कपड्यानं तर सोकले का परी. हे पन्नी घेतली, पन्नीची पण आपल्याला आवश्यकता आहे, कारण की तसं कसं आपण करून जर ठेवले तर मग ते चिंचगोळी खराब होते, इमली खराब होते. तर मग हा साखरची पन्नी आहे. आता हे मस्त याचे तुकडे तुकडे करून घेतो कैचीनं. जेवढे आपल्याला तुकडे पाहिजेत त्या हिशोबानं करून घ्यायचे. थोडंसं चम्मचले तेल लावून घेऊ, जास्त नाही बरं, फक्त थोडंसं, म्हणजे काऊन की ते चम्मचले चिपकलं नाही पाहिजे त्याच्यासाठी. आता खालून वरून असं तेल लावून घेतलं. आता चम्मचनं थोडं थोडं काढून घेऊ मिश्रण. आपण जे चिंचेचं मिश्रण केलं ना ते सर्व असं काढून घेऊ, पाहू शकता तुम्ही. आता हा आपला जो बनवलेला चम्मच आहे ते चमच्यावर असं लावून घेऊ या पद्धतीनं. आता आपण जे पन्नी कापली की नाही ते पन्नी याच्यावर लावून घेऊ. कशी लावायची सांगतो मी तुम्हाला. चम्मचनं काही पद्धतशीर बसलं नाही ते, म्हणून आता हातानंच मस्त पद्धतशीर बसलं. आता हे पन्नी घ्यायची आणि हे पन्नी पद्धतशीर हे अशी चिपकून घ्यायची आहे या पद्धतीनं. आता याला आपण रब्बल लावून घेऊ, म्हणजे काहून की पन्नी निघाली नाही पाहिजे त्याच्यासाठी. तर अशी इमली तयार झाली आपली चमच्याची चिंचगोळी. आता हे असे सर्व बनवून घेऊ. जर समजा आता तुम्हाला हे बनवायला भारी जात असेल, ठेवायला भारी जात असेल, तर आणखी एक ट्रिक सांगतो तुम्हाला काय करायचं तर. आता पहिले याले रब्बल लावून घेतो. असं रब्बल लावून घ्यायचं, मग पन्नी निघत नाही. आता करू आपण चिंचगोळी. चिंचगोळी कशी करायची, हे पहा, हे मिश्रण जे आहे ना, जसं जसं थंड होते की नाही हे मिश्रण, तसं तसं एकदम घट्ट घट्ट होत होते. आता असा गोळा करून घ्यायचा त्याचा. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे हाताला मग चिपकत नाही, जास्त नाही लावायचं, थोडंसंच लावायचं आहे.
आता घेऊ गोळा तयार करून. हा पहा, हा गोळा आहे की नाही, हातावर असा गोल गोल फिरवून घ्यायचा. हे पहा, एकदम गोळी तयार झाली गोल गोल आणि लगेच होते बरं, जास्त काहीच टाइम नाही लागत. हे पहा, आता हे गोळी काय करायचं, साखरपिट्टी असते ना आपली, हे साखरपिट्टी आहे, या साखरपिट्टीतने असा फिरून घ्यायचं. सर्व साईडनं साखरपिट्टी लागली दिसत असेल तुम्हाला. आता हे गोळी आपण साईडनं ठेवून घेऊ, तशीच दुसरी पण गोळी तयार करून घेऊ, चिंच गोळी. तर चला, तयार आहे आपली शाळेबाहेर मिळणारी चिंच गोळी, एकदम चटपटीत आणि ते पण चुलीवरची आणि खट्टी मिठी इमली. कोणाकोणाला शाळेतली आठवण आली खरं खरं सांगा. तर आपण असंच खात होतो ना. <laughs> एकच नंबर बनते खरोखर, तुम्ही पण ट्राय करून पहा, मस्त लागते. आणि हे गोळ्या पण ज्या आहेत ना, हे पण मस्त आता मस्त झाल्या. करता करता लय खाल्ल्या बरं आम्ही चिंच गोळ्या करता करता अर्ध्या खाऊन टाकल्या. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आजचा ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय, भेटू आता पुढच्या व्हिडिओ. आता खाऊन घेतो सबन.